नमस्कार, मी चेतन सावंत, वज्रधारी न्यूजमध्ये आपलं स्वागत. संजय पाटलांची धामधूम आणि काँग्रेसमध्ये सामसूम. Loksabha च्या निवडणुका अगदी तोंडावर आल्यात. सर्वत्रच निवडणुकांचा मोसम सुरू झाल्याचे लक्षात येते. याला सांगली जिल्हा ही अपवाद नाही. सांगली मतदारसंघात भाजपाचे खासदार Sanjay patil यांची धामधूम जोरात सुरू आहे. मात्र काँग्रेसच्या गोटात सामसूम आहे. भाजपाचे खासदार Sanjay patil यांनी उमेदवारी गृहीत धरून आत्तापासूनच संपर्क दौऱ्यांचा धडाका उठवला आहे. गावगाव दौरा काढून लोकांशी जवळीक साधत आहेत. निवडणूक पूर्व प्रचार दौराच त्यांनी चालवलाय. दुसऱ्या बाजूने काँग्रेसचा उमेदवार कोण इथपासून तयारी आहे. काँग्रेसची उमेदवारी कोणाला मिळणार, काँग्रेसकडून कोण लढणार हे प्रश्न आहेत. काँग्रेसची उमेदवारी gopichand padalkarांना मिळणार अशी ही चर्चा आहे. त्यांची व राहुल गांधींची भेट ठरल्याचेही बोलले जाते. भाजपाचा उमेदवार भक्कम असताना काँग्रेसकडे उमेदवारांची वानवा असल्याचे जाणवते. gopichand padalkar, विशाल पाटील, pratik patil अशा नावांची चर्चा आहे. माजी केंद्रीय मंत्री pratik patil यांनी आम्ही बसून ठरवू असं सांगितलं होतं,
आता मी स्पष्ट करतो की मी अजून सुद्धा म्हणजे तू मगाशी म्हणलं ह्या दावेदार, मी दावेदार अजूनही नाही. आणि परवाच्या डिस्कशनमध्ये मी स्पष्ट केलेलं की आज जर election मला लढायची असेल तर मग मी स्पष्ट विश्वजितलाही बोलेन, सत्यजितलाही म्हणेन की आपण बसून ठरवूया.
पण ते बसले का आणि त्यांचे ठरले का याबाबत साशंकता आहे. संजय पाटलांना टक्कर देणारा काँग्रेसकडे तगडा उमेदवार नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तगडा उमेदवार देण्याचे घोषित केले होते. तसेच भाजपाचे नेते अजितराव घोरपडे यांनी उमेदवाराचे नाव सांगितले तर संजय पाटलांची पळताभुई थोडी होईल असं म्हटलं होतं. पण अजून संजय पाटलांची पळताभुई थोडी करणारा तो उमेदवार समोर आलेला नाही. प्रतीक किंवा विशाल पाटील यांचा मतदारसंघात संपर्क नाही. केंद्रीय मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळूनही त्यांना प्रभाव पाडता आलेला नाही. विशाल पाटलांचा सांगली शहर वगळता संपर्कच नाही. विश्वजित कदम इच्छुक नाहीत. त्यांचेही कॉर्पोरेट राजकारण लोकांच्या पचनी पडेल याची खात्री नाही. त्यामुळे सांगली मतदारसंघात काँग्रेसच्या गटात सामसूम आहे. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद.